हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? ठीक आहे. आता मारायचे आपल्याला गप्पा. आपल्या चॅनलचं कोटच आहे, गप्पा पण अभ्यासाच्या. टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शनला जाऊ द्या, पेन्शन घ्यायला तुम्ही या माझ्यासोबत गप्पा मारायला आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठीक आहे, अभ्यासाचे चॅनल, गप्पा पण अभ्यासाच्या. ठीक आहे, आपण क्लास सेवनची एक्सरसाइज कंप्लीट करू राहिलो. ठीक आहे, आता क्लास सेवनमध्ये chapter no one तेच tracing the changes through thousand thousand इयर्समध्ये आपण एन सी आर टीचं बुक कंप्लीट करू राहिलो. question no nine घेणार आहे आपण आज. आपण टाईमपास न करता डायरेक्टली काय करू, आता क्वेश्चन आन्सर बोलतो. ठीक आहे, question no nine आहे आपला. What are the, what म्हणजे काय, आर म्हणजे आहे, तर डिफिकल्टी, डिफिकल्टीज मीन्स अडचणी. काय अडचणी आहे बाबा? हिस्टोरियन्स, हिस्टोरियन्स म्हणजे क्रोनिकलर, इतिहासकार. Face in using manuscript, manuscript using म्हणजे वापर, मनुस्क्रिप्ट म्हणजे हस्तलिखिते, म्हणजे इतिहासकार इतिहास लिहिताना ज्या काही जुन्या काळातील काही हस्तलिखितांचा काय करतात, वापर करतात. ते वापरताना त्यांना काय अडचणी आला हे शिकायचं आपल्याला क्वेश्चनमधून. ठीक आहे, तर त्याचा आन्सर मी वन टू थ्री तीन पॉईंट आउट तीन पॉईंटमध्ये काढलेला आहे. ठीक आहे, आपण पॉईंट टू पॉईंट जाऊ. ठीक आहे, पहिला पॉईंट आहे मेनी मनुस्क्रिप्ट्स. मेनी मनुस्क्रिप्ट म्हणजे भरपूर हस्तलिखिते, आर रिटन इन म्हणजे लिहिलेले होते, कशामध्ये, in an archaic language. Archaic म्हणजे जुनी लँग्वेज, प्राचीन लँग्वेज, जसं की मोडी लिपी, प्राकृत मराठी, आहे की नाही, या प्रकारच्या काही लँग्वेजेस होत्या, त्या लँग्वेजेसमध्ये या मनुस्क्रिप्ट लिहिले गेलेले होते. ठीक आहे, मेकिंग देम डिफिकल्ट, मग ते मनुस्क्रिप्टला काय बनवायचे, ते डिफिकल्ट, अडचणीचं बनवायचे, कसं, टू रीड अँड अंडरस्टँड. ठीक आहे, आता बघा, आपल्याला जर समजा जुन्या काळातली प्राकृत मराठी वाचायला दिली तर आपल्याला ती वाचता येणार नाही, मोडी लिपी आपल्याला वाचता येणार नाही. जर छत्रपती शिवाजी राजाचे जे आदेश अध्यादेश होते स्वराज्याचे, ते मोडी लिपीमध्ये असायचे जास्तीत जास्त, आहे की नाही. तर मग ती जे मोडी लिपी ती आपल्याला वाचता येत नाही. मग तशीच पाली भाषा आहे, नाही नाही, ती पाली भाषाही आपल्याला आता वाचता येत नाही, कारण ती जुन्या काळातली भाषा आहे, प्राचीन भाषा आहे. त्यामुळे प्राचीन भाषेमध्ये पहिले ग्रंथ लिहिले गेलेले आहेत आणि ते ग्रंथ वाचून इतिहास काय करतात, त्या घटनांना एक क्रम लावतात आणि ते आपल्याला अभ्यासाला देतात आणि त्याला आपण इतिहास म्हणतो, आहे नाही. इतिहासाचा अर्थच असा आहे की भूतकाळात घडून गेलेल्या घटना, पण या घटना कधी घडल्या, केव्हा घडल्या आणि कोणती घटना पहिले घडली, कोणती घटना नंतर घडली, हे इतिहासकारांना कशाहून कळतं, तर मनुस्क्रिप्टहून कळतं. पण मनुस्क्रिप्ट वाचण्यातही त्यांना काही अडचणी आल्या, जशा लँग्वेजचे प्रॉब्लेम आले, जसं की मी सांगितलं की ते आर्चिक लँग्वेजमध्ये वापरायचे, आर्किक लँग्वेज, आर्किक म्हणजे प्राचीन भाषेमध्ये वापरायचे, आहे की नाही. प्राचीन भाषा आता नामशेष झालेल्या आहे आता, आहे की नाही. आता आपण प्राचीन भाषा शिकतही नाही आणि कोणाला इंटरेस्टही नाही त्याच्यामध्ये, आहे की नाही. मग एखादा शिलालेख वगैरे जर सापडला तर आपल्याला ती भाषा वाचणाऱ्या माणसाला शोधावं लागतं समाजात. ठीक आहे, ही एक मोठी अडचण होती इतिहासकारापुढं. नंतर दुसरा पॉईंट आहे, some may also have been, some may also, some means कोण, manuscript, some manuscript also have been damage. काही मनुस्क्रिप्ट खराब झालेल्या होत्या. मी तुम्हाला सांगितलं की पहिले माणसाला लँग्वेज नोंद नव्हती, तेव्हा माणूस साईन अँड सिम्बॉल्सनं काय करायचा, आपलं कॉन्व्हर्सेशन करायचा. मग जशी त्याला लँग्वेजमध्ये झाली तसा तो काय वापरू राहिला लिहिण्यासाठी, साईन अँड सिम्बॉल लिहिण्यासाठी त्यांनी पपायरस झाडाचे पानं वापरले, आहे नाही, कधी हाडकावर त्यांनी कोरून ठेवलं, दगडावर कोरून ठेवलं आणि काळानुरूप काय झालं, ऊन, उष्णता, वारा यांनी काय झालं, ते नष्ट झालं, म्हणजे ते काही डॅमेज झालं ओव्हर टाईम, म्हणजे भरपूर काळ त्याच्याहून गेल्यामुळं ते काय झालं, डॅमेज झालं. Making parts of them illegible. आता एक ग्रंथ आहे समजा जुन्या काळात लिहून ठेवलेला आहे आणि तो तसाच पडून राहिला आहे नाही. मग वेगवेगळ्या आपल्याकडे वेगवेगळ्या डायनेस्टीचं राज्य आलं, यांनी युद्ध केले बऱ्यापैकी, आहे की नाही. मग युद्धामध्ये काय झालं, ती लायब्ररी उद्ध्वस्त झाली, इकडचे ग्रंथ तिकडे गेले, कोणी जाळले गेले, कोणी ग्रंथ जाळले, आहे की नाही. जसं नालंदा युनिव्हर्सिटीचं उदाहरण घेतो आपण इतिहासामध्ये की खूप मोठी इथे एक मोठी आपल्याकडं काय होती, एक विद्यापीठ होतं आपल्याकडं की देशभरातून विद्यार्थी तिथं तक्षशिला नालंदाला शिकण्यास यायचे. पण ते काय झालं, राजाच्या युद्धामध्ये ती नालंदा युनिव्हर्सिटी काही तिचा दोष नसताना काय करण्यात आलं, तिला जाळून टाकण्यात आलं. असं म्हणतात की नालंदा युनिव्हर्सिटीमधले जे पुस्तक आहे ती नालंदा युनिव्हर्सिटीला आग लागल्यानंतर जवळजवळ सहा महिने ती लायब्ररी जळत होती. असं संपूर्ण नॉलेज असलेली लायब्ररी आपल्या नालंदा विद्यापीठात होती. एवढं ख्यातीचं विद्यापीठ भारतामध्ये होतं. मग असे काही मनुस्क्रिप्ट होते, तिथं पण काही मनुस्क्रिप्ट अवेलेबल होते, पण ते आपल्याला वाचण्याला भेटलेच नाही. ते नॉलेजचं ट्रान्सफॉर्मेशन नेक्स्ट जनरेशनला झालंच नाही, कारण ते तर एक तर काय झालं, इलिजिबल असतं, इलिजिबल म्हणजे अवाचनीय झालं ते, आहे का नाही. काय झालं, ते खूप वर्षापूर्वीच असल्यामुळं त्याचे पानं एक तर खराब झाली. जसं आपण नोटबुक बघतो, नोटबुक ली राईट करून आपण कोपऱ्यात ठेवून दिली आणि खूप वेळ निघून गेला तर त्याच्यातले अक्षर काय होतात, पुसट होतात, त्याच्यातली शाई पांगून जाते, आहे की नाही. तसंच झालं आहे, हे सगळं काय झालं, डॅमेज झालं आणि मग त्याचे जे पार्ट्स आहेत ते अवाचनीय झाले, म्हणजे आपल्याला वाचता आले नाही. नंतर तिसरा पॉईंट आहे, मनुस्क्रिप्ट मे बी फ्रॅगमेंटेड. आता मनुस्क्रिप्ट हस्तलिखित, मे बी, मे बी म्हणजे पॉसिबिलिटी, फ्रॅगमेंटेड, फ्रॅगमेंट म्हणजे तुकडे पडलेले, काही ग्रंथाचे काय झाले, तुकडे पडले. आणि मग विथ मिसिंग पेजेस, मग त्याच्यामधले काही पेजेस गहाळ होऊन गेले आणि सेक्शन त्याच्यातले काही भागसुद्धा गहाळ झाले. आता याच्यात एक परत मुद्दा आहे हँडरायटिंगचा. बघा आता आपल्या इतिहासाच्या पुस्तकात एक उदाहरण दिलेलं आहे. समजा तुम्ही जर घरी राहिले आणि दुसऱ्या दिवशी जर होमवर्क विचारायला गेले तुमच्या मित्राला आणि तुमच्या मित्राची जर नोटबुक घेतली तर त्याचं हँडरायटिंग तुम्हाला समजलं पाहिजे, आहे नाही, त्याचं वळणदार अक्षर कसं आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. जर तुम्हाला अक्षर एखादं कळलं नाही तर तुम्ही ते अंदाजानं लिहिता, मग ते अक्षर जर चुकलं तर तुमची जी अवबोधन प्रक्रिया म्हणतो आपण, समजण्याची आकलन जी प्रक्रिया आहे ती काय होती, चुकीची होते आणि तो तुम्हाला त्या शब्दाचा चुकीचा अर्थ लागतो. तसं इतिहासकारांना लँग्वेजच्या बाबतीत सुद्धा झालं, रायटिंगच्या बाबतीतही झालं. काही काहीला मनुस्क्रिप्ट सापडली चांगल्या कंडिशनमध्ये, पण हँडरायटिंग एवढी खराब होती, जसं आपण वर्गातलं उदाहरण घेतलं की ती हँडरायटिंग त्यांना वाचता आली नाही. काही ठिकाणी त्यांना लँग्वेजेस समजली नाही, काही ठिकाणी ग्रंथ सापडला पण तो काय झालेला होता, जळालेला होता, काही ठिकाणी त्याचे तुकडे पडलेले, काही ठिकाणी त्याचे पानं गळून गेलेले होते. म्हणजे त्यांना पूर्ण त्या काळात कोणती घटना घडली याचं पूर्ण नॉलेज त्यांना मिळालं नाही. या अडचणी इतिहासकारांना मनुस्क्रिप्ट वाचताना आल्या. या क्वेश्चनमध्ये एवढंच आहे आपल्याला. ठीक आहे, पुन्हा भेटू नवा व्हिडिओ नवा विषय. ठीक आहे, तोपर्यंत टू बी कंटिन्यू.